दिवसभरातून एकदा खळखळून हसणे हाच तर मनातील दुःखावरील सर्वात सुंदर आणि सोपा उपाय आहे. नाण्याला दोन बाजू असतात हे सर्वांना माहीत असतं, पण काही जण फक्त एकाच बाजूने विचार करत असतात. त्यामुळे नाण्याची दुसरी बाजू कधी ते पाहू शकत नाहीत आणि समजूनच घेत नाहीत. आयुष्यात कितीही मोकळीक मिळाली तरीही आपल्या मर्यादा आणि संस्कार यांचा समतोल राखता यायलाच हवा, नाहीतर मिळालेली मोकळीक हीच माणसासाठी सगळ्यात मोठी समस्या बनते. आपण इतरांपेक्षा वेगळं असावं, पण इतकंही वेगळं असू नये की अगदीच वेगळ्या जगात कधीही असू नये, कारण वेगळ्या जगात राहिलं तर कधीच कोणी आपल्याला मिळून मिसळून घेत नाही. जी माणसं कोणत्याही अपेक्षेशिवाय दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतात, त्या लोकांच्या आयुष्यातील आनंद हा देव कधीच कमी होऊ देत नाही. आपल्या परिस्थितीला कोणाला तरी जबाबदार धरून रागावत बसण्यापेक्षा आपल्या स्वतःवरच रागवा, कारण जेव्हा दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा आपण आपल्या स्वतःवरच विश्वास ठेवून प्रयत्न केला तर प्रगतीही होते आणि आपल्या आयुष्याबद्दलच्या चांगल्या आणि वाईट प्रत्येक परिस्थितीला आपण स्वतःच जबाबदार असतो. त्यामुळे कोणाला दोष देण्याचा हा प्रश्नच येत नाही. आपण कितीही आपल्या शक्तीनुसार आणि बुद्धीनुसार जीवन जगत असलो तरीही नियतीने मांडलेला डाव आणि प्रत्येकाला ठरलेला शेवट हा मानावाच लागतो. तो कधीच कोणी बदलू शकत नाही, कोणी मान्य करत नाही, पण हेच सत्य आहे. इथेच कमवायचं आहे आणि इथेच सगळं गमवायचं आहे. त्यामुळे उगाच कोणाचे मन दुखावण्यापेक्षा माणसं जपत चला, कारण शेवटी काय तर माणुसकीचं मोल हे पैशापेक्षा मोठंच असतं. चांगल्याबरोबर चांगलं वागा, पण वाईटाबरोबर कधीही वाईट वागू नका, कारण चांगल्याबरोबर चांगलं वागल्याने फळ हे चांगलंच मिळतं, पण वाईट बरोबर वाईट वागलं तर फळ हे त्यापेक्षाही खूपच वाईट मिळतं. आयुष्यात आपल्या पुढे कोण आहे व आपल्या पाठीमागे कोण आहे हे पाहत बसण्यापेक्षा खरं तर आपल्या चांगल्या वाईट प्रत्येक परिस्थितीत आपल्यासोबत कोण आहे हे पाहावं, कारण शेवटी पुढचे आणि मागचे कधीच आपल्या बरोबरीला येत नसतात आणि जे आपल्या बरोबरीला असतात ते कधीही आपल्याला मागे टाकून पुढे जात नाहीत. म्हणून कायम आपल्याबरोबर राहणाऱ्या व्यक्तीला कधीही विसरू नका. तुम्ही कितीही मोठी उंची गाठली तरीही आपल्या मूळ परिस्थितीला कधीही विसरायचं नसतं, कारण तुमची तीच परिस्थिती तुम्हाला तुमच्या अस्तित्वाची खरी जाणीव करून देत असते. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.